जाधव पॅलेस येथे गुरुवारपासून आंबा व मिलेट महोत्सव, नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन. महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळाद्वारे दिनांक तेवीस ते सव्वीस मे रोजी चार दिवसीय आंबा व मिलेट महोत्सव जाधव पॅलेस, बडनेरा रोड, अमरावती येथे आयोजित केला आहे. या महोत्सवात आंबा व मिलेटची प्रदर्शनी आणि विक्री करण्यात येणार आहे. नागरिकांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक दिनेश डागा यांनी केले आहे. जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना आंबा उत्पादनासाठी वाव मिळावा आणि आंबाप्रेमींना विविध जातीच्या आंब्याची चव चाखता यावी, तसेच तृणधान्यांमध्ये असलेले पोषक घटक आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असून त्याचा लाभ ग्राहकांना व्हावा यासाठी जाधव पॅलेस येथे सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत आंबा व मिलेट महोत्सव प्रदर्शनी व विक्रीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवात विविध भागातून तृणधान्य उत्पादक, प्रक्रियांमध्ये कार्यरत असणारे बचत गट, विविध संस्था सहभागी झाल्या आहेत. शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव व ग्राहकांना रास्त दरात चांगल्या गुणवत्तेचा शेतमाल मिळावा या उद्देशाने महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाकरिता उत्पादक व प्रक्रियादार यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळत असून चाळीस ते पन्नास स्टॉलचे बुकिंग येथे झालेले आहे. आंबा महोत्सवाचे उद्घाटन प्रथम येणारे ग्राहक यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत झाले असून महोत्सवात शहरातील ग्राहकांनी कोकणचा अस्सल हापूस आंबा, केशर आंबा, मिलेट, ज्वारी, बाजरी, नाचणी, वरई, राळा, भगर इत्यादी आणि त्यापासून तयार करण्यात येणाऱ्या ज्वारीचा रवा, बिस्किट इत्यादी नाविन्यपूर्ण उत्पादने थेट उत्पादकाकडून खरेदीची संधी व लाभ या महोत्सवात मिळणार असल्याने या महोत्सवाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले असून इतर मान्यवर मंडळी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होती. तुमचं नाव?
प्रतिभा तायडे, अमरावती, रुक्मिणी नगर.
कुठून आलात तुम्ही? हां हां आणि किती वर्षापासून करताय हा व्यवसाय?
माझा तेरा वर्षापासून.
बरं, इथे कोणकोणते उत्पादन घेऊन आले आहे तुम्ही?
माझ्याकडे ज्वारीचे म्हणजे मिलेट्समध्ये ज्वारी नाचणीचे पापड आहे आणि पंचधान्याची वडी आहे, आवळा कँडी आहे आणि पंचवीस प्रकारची लोणची आहे.
हं, हं, हं. बरं, पंचवीस प्रकारची लोणची कोणकोणती?
कैरीचं आहे, कैरीचं बिना तेलाचं आहे, डायबिटीज स्पेशल आहे, अजून कैरीचं गोडवालं आहे, आंबा आहे, आंबा आहे त्याच्यामध्ये आणि नंतर कवठ आहे, कारले आहे, हळद आहे, साखर आंबा आहे, भोकराचं आहे, असे चण्याचं, असे पंचवीस प्रकारचे.
हां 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 हं, हं, हं. चण्याचं लोणचं हा काय प्रकार आहे?
हो, चण्याचं पण लोणचं आहे. म्हणजे शेतीतला जो माल पिकतो आपला,
हां, म्हणजे कशा कशा पद्धतीने हां कशा पद्धतीने केलं जातं चण्याचं लोणचं?
चण्याचं लोणचं वाफवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टिकवायसाठी आंबट काहीतरी टाकायचं, तर मी चिंच वापरते, त्यामुळे त्याची टेस्ट एकदम छान येते.
हां हां कशा पद्धतीची डिमांड आहे तुमच्या चण्याच्या लोणच्याला?
चण्याच्या लोणच्याला चांगली डिमांड आहे.
मी भरत आनंदराव ठाकरे, मुक्काम नांदगाव, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
किती वर्षापासून करताय हा व्यवसाय
हे माझं दोन हजार चौदापासून चालू झालं.
आणि किती प्रोडक्ट आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे काय जवळजवळ दहा बारा प्रोडक्ट
आणि आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या कृषी प्रदर्शनीमध्ये गेले?
ऑल महाराष्ट्राच्या.
ऑल महाराष्ट्राचा सगळ्यात चांगला अनुभव कुठला आहे तुमचा?
सगळ्यात चांगला अनुभव चंद्रपूर, नागपूर, भंडारा, आपल्या विदर्भाचा.
हां हां अच्छा, म्हणजे हे हे सगळं याच्यामध्ये काय आहे?
मसाले
मसाले हे सगळं तुम्ही तुमच्या घरी बनवता आणि ते मला हां हां
हां हां घरी म्हणजे आपलं शेतामध्ये माझ्याकडे दहा एकर जमीन आहे. शेतामध्ये माझा कारखाना आहे, शेतामध्येच घर आहे, तिथंच मॅन्युफॅक्चर युनिट आहे.
अच्छा. हां हां अच्छा.
तिथं जे सगळं म्हणजे मॅन्युफॅक्चर केल्या जाते, शेतातला शेतीमाल जो आहे हा पूर्ण प्रोसेसिंग केल्या जाते.
हां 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 म्हणजे शेतामध्येच तुम्ही अं, तुमचं हे सगळं काही युनिट चालवता?
हा शेतामध्ये पिकवून से स्वतःचा माल स्वतःच प्रोसेसिंग करून पूर्ण ऑल महाराष्ट्र, पूर्ण जिल्हे एक्झिबिशनमध्ये म्हणा.
अच्छा, स्वतःच पिकायचं पिकवायचं आणि स्वतःच करायचं. हां हां हां
आणि या निमित्तानं काय झालं, प्रत्येक एक्झिबिशनमध्ये जवळजवळ आपण सात आठ वर्षापासून जात आहे, त्याच्यामुळं आपल्याला महाराष्ट्रातले पूर्ण होलसेलर मिळाले.
हं. हां हां
जवळजवळ आज आमच्याजवळ चाळीस होलसेलर आहे,
अच्छा अच्छा. म्हणजे या एक्झिबिशनचा तुम्हाला बऱ्यापैकी फायदा झालेला आहे.
बऱ्यापैकी, म्हणजे शंभर टक्के.
अच्छा.
जे काळा मनुका आहे, माझ्या मामाची शेती आहे, ऑर्गेनिक शेती आहे, ते सांगलीला राहतात, तिथून मी आणत असते विक्रीला.
हां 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 अच्छा.
तसंच माझ्याकडे हे आवळा कँडी आहे, जवस असते, चिया सीड पण आहे, पापड पण आहे, पण आता लागायचं आहे ना यायचं आहे.
हां. अच्छा. हा, अच्छा, माल लागायचा आहे अजून. आणि आणि हे हे काय आहे?
ही ऑरेंज बर्फी आहे मॅडम, हे स्वतः घरी बनवते.
हे तुम्ही स्वतः घरी बनवता? आणि किती वर्षापासून करताय तुम्ही हा सगळा व्यवसाय?
हे मी कमीत कमी आता बारा वर्ष झालेले आहे, हे मी काम करते आहे मार्केटमध्ये.
कशा पद्धतीचा म्हणजे रिस्पॉन्स कसा मिळतो व्यवसायाला?
मला खूप छान रिस्पॉन्स मिळतो मॅडम.
गव्हाचा पास्ता आहे, साबुदाण्याचे पापड आहे, टमाटर आहे, कांदा ल चे आहे, मका लसूण आहे, नाचणीचे फिंगर आहेत आणि बिबळे पापड आहेत.
हां. मग हे सगळं तुम्ही स्वतः प्रोडक्ट करता घरी?
हो, सगळे म्हणजे लेडीज आहे बचत गटांच्या शेतामध्ये हे सगळं तयार करतात, कारण की खजूरचंही काम आहे आणि त्याच्यासोबत हे पण काम आहे.
हां हां हां. अच्छा, मग खजूर इकडे आपल्या नागपूरलाच पिकवता तुम्ही?
हा, ज मोगाव झिलपीला शेती आहे.
कुठे कुठे?
मोहगाव झिलपी, नागपूर, नागपूरच्या आतमध्ये हिंगणा म्हणून आहे, त्या याच्यामध्ये तहसीलमध्ये हे शेती नागपूरला.
हां हां हां. अच्छा, म्हणजे आपल्या नागपूरच्या जवळ याचं प्रोडक्शन सुद्धा होते.
हो.
म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरब कंट्रीमध्येच फक्त खजूर पिकतो, पण आपल्या इकडेही पिकू शकतो.
नाही नाही, आपल्या नागपूरला पण.
बघा मित्रांनो, इथे आल्यानंतर मला कळलं आहे की नागपूरजवळ खजुराचं शेती सुद्धा आहे, म्हणजे तिथे खजूर पिकवलं सुद्धा जाते. म्हणजे आता कुठे काही करता येऊ शकतं.
हो हो.
बरं, कसा अनुभव आहे तुम्हाला आतापर्यंत व्यवसायाचा?
याच्या आधी नागपूरला लागले होते हेच मिलेटचं, तिथे एक नंबर होता, म्हणजे सगळ्यात जास्त सेल आमच्या या खजूरचा होता.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि आता आजपासून हे सुरुवात झालेली आहे, आता ओपनिंग व्हायची आहे, तरी चालू आहे आपली.
हां. कुठून आले तुम्ही?
मी सोलापूरवरून आले.
म्हणजे एवढ्या दुरून इथपर्यंत आल्या, काय डोक्यामध्ये विचार घेऊन आले की अमरावतीमध्ये कसा रिस्पॉन्स मिळेल?
हो, काहीतरी मिळेल, काही दोन पैसे भेटतील ह्या आशेनं आले.
हां हां. काय काय आहे तुमच्याकडे इथे विकायला?
माझ्याकडे सोलापूरचा फेमस कडक भाकरी, ज्वारीच्या, बाजरीच्या आणि सोलापूरची शेंगा चटणी फेमस.
हां हां हां. ह्या हां. मग ह्या एवढ्या पातळ भाकरी तुम्ही कशा काय केल्या?
हो, हाताने बनवतात, चुलीवरले शेकलेले आहेत, हाताने बनवलेले आहेत.
हां हां हां. आणि या किती दिवस टिकतात घरी?
हा, दोन चार महिने टिकतं, पण आम्ही दोन महिने तुम्हाला सांगतो.
अच्छा, दोन महिने.
हां,
बघा मित्रांनो, यांच्याकडे जसा म- गुजरातचा खाकरा प्रसिद्ध आहे, तसं सोलापूरच्या ह्या भाकरी पस भाकरी आहे, म्हणजे सोलापूर भाकरी म्हणून याला ज्या खाकरासारख्या आहेत आणि ह्या दोन महिने टिकतात असं काकूंचं म्हणणं आहे.
सोलापूर, हां, इंडियन खाकरा.
अजून काय काय आहे काकू तुमच्याकडे?
हे मिलेटचा ज्वारी, ज्वारीपासून बनवलेला आहे.
हां, हे काय आहे?
इडली, इडली रवा, उपमा रवा.
हां, काय आहे? अच्छा, ज्वारीचा इडली रवा. हां हां
हां, हे ज्वारीपासून पीठ उत्तप्पा आणि डोश्यासाठी.
हां हां. आणि हे हे ज्वारीचा.
हे दलिया, आपण राईस बंद करायचा आहे ना आपल्याला आता, हे ज्वारीचं दलिया आहे.
हां हां. वा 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 वा, खूप छान.
दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार, आम्ही नागपूरहून आलो आहे.
हे काय आहे तुमच्याकडे? हे
हे नाचणीचं आहे.
नाचणीचं. आणि हे सगळं नाचणीचेच प्रकार आहे?
हां, हे नाचणीचंच प्रकार आहे. नाचणीची ओनियन रिंग आहे, नाचणीचे हे हे गार्लिक आहे नाचणीचा.
हां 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 याला गार्लिक म्हणायचं. आणि हे हे
हां, गार्लिक. हे तांदूळाची आहे.
हे तांदूळाचे आहे.
हां,
किती वे वर्षापासून करताय तुम्ही हा व्यवसाय?
हे आम्हाला पंधरा वर्ष झालं मॅडम.
पंधरा वर्ष.
हां,
मग आतापर्यंत कोणकोणत्या प्रदर्शनीमध्ये जाऊन आलात तुम्ही?
आम्ही एम एस सी डीचं हे केलं आहे.
हां हां
आता नागपूरचा हे आंबा महोत्सव पण केला आहे.
हां नागपूरला झालेला.
हा, नागपूरला झालेला आहे.
बरं, हे हे नाचणीचं जे उत्पादन आहे हे तुम्ही स्वतः करता की कुठून बाहेरून तुम्ही आहे?
स्वतः आमचं शेत आहे, आमचं शेतामध्ये होतात.
हां हां म्हणजे स्वतःच तुम्ही पिकवता?
जळगाव, हां, जळगावला आमचं शेत आहे.
अच्छा, जळगावला शेत आहे.
हां
हो, मला माहिती आहे, कारण हे त्या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये ना नागलीचं उत्पादन होते.
हां, त्या हां,
तरी तुमच्या शेतामधलीच आहे.
शेतामधली आहे.
काय किलो आहे तरी ही ना नाचणी?
हे शंभर रुपये किलोला.
शंभर रुपये किलो.
हो,
याचे अजून काय काय फायदे आहेत?
हेल्दी राहते, हे सगळे बेनिफिट याच्यामध्ये आहे.
कुठून आले तुम्ही?
अं, भंडारा.
बापरे, एवढ्या दुरून.
हां.
काय काय आहे इथे प्रोडक्ट?
अं, गुडाचं आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने आपण गुड तयार करतो, विदाऊट केमिकल.
ही एवढी छोटी गुळाची वडी आहे.
हां, पुन्हा फ्लेवर्डवाला आहे आपल्याकडे, अद्रक आणि विलायची मिक्स फ्लेवर्ड.
बापरे. हां हां अच्छा, हा अद्रक आणि विलायची.
हां.
आणि हे तांदूळ का बरं इथे?
अं, तांदूळ हे अं, स- सुगंधित आहेत. अं, काला नमक तांदूळ आहे, सेंटेड काला नमक.
हां, कुठला? काला नमक. काय वैशिष्ट्य आहे या तांदूळाचं?
हम्म. याला सुगंध असतो, सेंटेड आहे.
आणि मग हे हातसळीचे आहेत की मशीनचे आहेत?
अं, हातसडीचे आहे.
हातसळीचे आहेत. मग ह्याचं उत्पादन तुमचं स्वतःचं आहे का हे?
हम्म. हा, स्वतःच आहे. ऑर्गॅनिक शेती आहे आपली दोन हजार सात पासून आणि दोन हजार बारामध्ये कृषीभूषण अवॉर्ड मिळालेला आहे आपल्या शेतीला.
हां, अरे वा, खूप खूप अभिनंदन.
हां.
अजून काय काय पदार्थ आहे तुमच्याकडे?
अं, पुन्हा मग तिखट वगैरे असते आणि गुळाचं आपल्याकडे सर्टिफाईड आहे पूर्ण.
हां, हे हे काय आहे?
अं, गुड पावडर आहे ते.
अच्छा, म्हणजे अं, गुळाची पावडर पण तुमच्याकडे आहे.
हा, पावडर पण.
तर मी अमरावतीचा आहे.
हां
माझ्याकडे म्हणजे अनेक शेतकरी जोडले आहेत.
हां हां
तर हे चाकूरचा केशर, साई केशर आहे. हा पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा आहे.
अच्छा. हां
हा फक्त चाकूरलाच होतो एकाच शेतामध्ये. त्यांच्याकडे तेरा हजार प्लांटेशन आहे, वृंदावन ॲग्रो म्हणून, वृंदावन ॲग्रो म्हणून तिथे हा लिमिट दरवर्षी आपल्याकडे तीन वर्षापासून येतो आहे आणि याची डिमांड म्हणजे आमच्याकडे स्टॉक आला की संपून जातो लगेच.
हां हां हम्म, हम्म. अच्छा,
हा आणि हा डझननी विकतो आम्ही.
डझननी
हा हा जो पंधराशे रुपयाला दोन डझन असा विकतो आपण.
पंधराशे रुपयाला दोन डझन.
दोन डझन हा असा पूर्ण बॉक्स येतो किंवा कोणी रिक्वेस्ट केली तर एक डझन पण त्यांना देतो.
अच्छा, मग हे हे कच्चे येतात?
कसे पूर्ण ऑर्गॅनिक, पूर्ण ऑर्गॅनिक, तिथे ऑर्गॅनिक आहे आणि पिकताना हिरवेच विकतो आम्ही.
हां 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 हां
कस्टमरला कसं आहे की घरी समाधान मिळालं पाहिजे की आपल्या डोळ्यासमोर कुठलंही केमिकल त्याला वापरलेलं नाही आहे, तर त्याच्यामुळे पूर्ण हा ऑर्गॅनिक असतो आंबा.
हां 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 कुठून आलात तुम्ही?
आम्ही अमरावती प्रॉपर.
किती वर्षापासून करताय आंब्याचा व्यवसाय?
हा आम्ही पहिल्यांदा काढला आहे, म्हणजे शेतातून हा यावेळेस आमचा प फर्स्ट टर्मच आहे.
हां, म्हणजे तुमच्या शेतातला आंबा आहे हा?
आमच्या शेतातला आहे.
अरे वा वा वा. सर, याचं उत्पादन इकडे होते आहे अं, यांच्या शेतामध्ये, तर अं, कशा पद्धतीचा अनुभव आहे?
याचा हा केशर मँगो आहे ना, हे आपल्याकडे नेहमी येतो हा, म्हणजे चांगला येतो सुद्धा आणि दरवर्षी येतो, म्हणून हे आपल्याकडे लावणं आवश्यक आहे.
हां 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 बरं, या आंब्याचे अं, याची विक्री कशी आहे, म्हणजे सेल कसा होतो याचा?
आता कसं आहे, मार्केटिंग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हां, साधारणतः एक एकरात आम केलं ना तर एक चार चार लाख ते पाच लाख रुपये आपल्याला उत्पन्न मिळू शकतं याच्यापासून एका एकरामध्ये.
हम्म, हम्म. हम्म. एका एकरमध्ये. आणि एका एकरमध्ये आपण किती झाडांचं प्लांटेशन करू शकतो?
आता वेगवेगळे प्ल- प्ल- लावलं तरी सहाशे झाडं किंवा पाचशे झाडं बसतात आपले साधारणतः.
हम्म, हम्म, हम्म.
तेवढं आपण चारशे झाडं जरी आले पकडले आपले, हां, आणि चौ चौथ्या वर्षापासून याला माल चालू होऊन जातो.
हां हां.
हां, चौथ्या वर्षापासून.
चौथ्या वर्षापासून. हां हां.
हां, आणि आपण जर एक मिनिट, आपण जर एक सहा वर्षाचं झाड बघितलं ना, एका झाडाला वीस किलो मिनिमम येतो.
आणि झाड हां. हम्म.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे मार्फत पहिल्यांदा अमरावती जिल्ह्यात आंबा व मिलेट्स महोत्सवची सुरुवात करण्यात आलेली आहे. हे मिलेट्सची मिलेट्सची मिलेट्स महोत्सवची सुरुवात आजपासून आहे आणि हे पुढे तीन दिवससुद्धा राहणार आहे छब्बीसपर्यंत. या महोत्सव अंतर्गत जे आपले आत्मा, माविम, एम एस आर एल एमचे गट आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्यात आलेला आहे. त्यांचे जे प्रोडक्ट्स असतात त्याच्या मार्केटिंग करण्याचे हे प्लॅटफॉर्म आहे आणि हे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आता इथे जे गट्स आलेले आहेत ते अमरावती जिल्ह्याचे आहे आणि ते बाहेरूनसुद्धा आलेले आहे. सोलापूर, जळगाव, नागपूरवरनं सुद्धा इथे गट्स उपस्थित झालेले आहे. त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते खूपच चांगली क्वालिटीचे आहे. त्यांचे रेट्ससुद्धा खूप कमी आहे मार्केटपेक्षा आणि विविध प्रकारचे प्रोडक्ट्स गटाने तयार केलेले आहे. आणि म्हणून मला आवाहन करायचे आहे अमरावती जिल्ह्याचे सर्व नागरिकांनी की त्यांना त्यांनी ह्या महोत्सवामध्ये येऊन हे सगळे गटचे जे प्रोडक्ट्स आहेत ते पाहण्यात यावे, कारण की हे जे प्रोडक्ट्स आहे याची क्वालिटी, याचे रेट्स आणि याच्या जे व्हरायटी आहे हे साधारणतः बाजारात मिळत नाही आहे. आता जेव्हा हे महोत्सव अंतर्गत इथे हे संधी देण्यात आलेली आहे पणन मंडलमार्फत, ह्या ह्याचा लाभ सर्व जनताने घ्यावे. धन्यवाद.